Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत तो म्हणजे अगदी टेस्टी आणि खूप झटपट असा बनणारा मुखवास. तर हा मुखवास करण्यासाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. काय प्रमाणात कसं काय घ्यायचं ते सगळं बघणार आहोत. आणि हा मुखवास जो आहे तो तुम्ही इतरांना द्याल तर तुमची तारीफ झाल्याशिवाय राहणार नाही नक्कीच. तर चला हा मुखवास आपण बनवूया. सर्वात पहिले मी इथे घेतली आहे सोप आणि सोप जी आहे ती घेतली आहे अर्धा किलो आणि त्याला आपण लावून ठेवला आहे लिंबू. तर एक लिंबू संपूर्ण पिळून घ्यायचा आहे. जर रस कमी असेल तर तुम्ही 2 लिंबूसुद्धा टाकू शकता. संपूर्ण सोप जी आहे ती आपली ओली झाली पाहिजे व्यवस्थित. आणि अर्धा टेबलस्पून मी यात टाकलं आहे ते म्हणजे मीठ. आता मीठ कुठलं घ्यायचं आहे तर मीठ हे सेंधव मीठ घ्यायचं आहे, कारण मग कधी उपवास असला तर त्यालासुद्धा आपण हे मीठ खाऊ शकतो. आता इथे घेतला आहे मी ओवा. ओवा घेतला आहे मी 50 ग्राम आणि तुम्हाला जर तुमचा मुखवास तिखट जास्त हवा असेल तर याचं थोडंसं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि ओव्याला सुद्धा अगदी कमी लिंबू लागतं. ओलसर झाला थोडासा ओवा आणि त्यात मीठ घातलं. आता मीठही चवीनुसार घालायचं आहे. मीठ ओवा आहे 50 ग्राम, तर त्या हिशोबाने तुम्ही थोडंसं कमी मीठ घालायचं आहे अर्धा टेबलस्पूनपेक्षा. आणि इथे जवस घेतलाय, जवसाला सुद्धा आपण लिंबू लावतोय. आता जवसाचा जो वरचा भाग असतो टेक्स्चर, तो असा छान चोपडा चोपडा असतो आणि त्यामुळे त्यालाही लिंबू जे आहे ते कमी लागतं आणि मीठसुद्धा. तर हे सगळं लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि पसरवून द्यायचं आहे. आणि ही ताटं आता आपल्याला उन्हात ठेवायची आहे. इथे तुम्हाला धनिया सोपसुद्धा दिसते, तर धनिया सोप मी 100 ग्राम घेतली आहे. याला आपल्याला लिंबू नाही लावायचा आहे, आपण ओवा, जवस आणि सोप यालाच फक्त लिंबू आणि मीठ लावून ठेवलं आहे. आणि ही ताटं आपल्याला अर्धा तास तरी उन्हात ठेवायची आहे. आणि अर्धा तासानंतर छान सुकलं की आपण ते काढून आणणार आहोत आणि सर्वात प्रथम आपण एका चाळणीत टाकणार आहोत आणि चाळणीतून ते गाळून घेणार आहोत. आता ही प्रोसेस कशासाठी, तर आपण जे मीठ लावलेलं आहे याला एक्स्ट्रा मीठ जे आहे ते निघून जाईल आणि जे चवीपुरतं मीठ आहे आपल्या सोपीमध्ये ते लिंबूच्या रसात छान मुरलेलं असेल आपल्या सोपीमध्ये आणि एक्स्ट्रा मीठ जे आहे ते निघून जाईल. तर यासाठी आपल्याला ओवासुद्धा चाळून घ्यायचा आहे, जवससुद्धा चाळून घ्यायचं आहे आणि सोपसुद्धा चाळून घ्यायचे आहे. आता ओवा चाळताना जर का तुमच्याकडे खूप बारीक चाळणी नसेल तर मग ओवा तुम्ही चाळायचा नाही आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं आहे तर तो थोडासा आपण पाखडून घेणार आहोत. तर आता इथे जवससुद्धा मी चाळून घेतलेला आहे आणि खूप जास्त बारीक चाळणी माझ्याकडे नसल्यामुळे मी ओवा जो आहे तो फक्तच पाखडून घेणार आहे. थोडासा पाखडला की त्याचं मीठ जे आहे ते समोर येऊन जातं. आणि अशा प्रकारे आपण ओवा, सोप आणि जवस ह्या तिन्ही वस्तू चं जे मीठ आहे आपण लावलेलं ते कमी करतोय फक्त. बाकी याच्यात जी चव असते मिठाची ती येणार आहे.
तर बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या तीनही वस्तू मी स्वच्छ आधी पाहून घेतल्या आहेत. जर एखादा खडामध्ये आला तर तो खडा आपल्याला सुरुवातीला म्हणजे लिंबू लावण्याच्या आधीच आपल्याला हे स्वच्छ करावं लागेल, हे मात्र विसरायचं नाही आहे. आणि आता मंद आचेवर एका जाड बुडाच्या पातेल्यात आपण अर्धी सोप टाकलेली आहे. थोडी थोडी भाजायची, पण व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. त्यासाठी मंद आचेवर छान होऊ द्यायची आपल्याला. आणि एक तडतडचा आवाज यात येतो. तडतडचा आवाज येईपर्यंत आणि थोडासा रंग बदल होईपर्यंत आपल्याला याला छान भाजून घ्यायचा आहे. आता खरपूस यासाठी भाजायचं आहे की जेव्हा आपण ही महिनाभर स्टोअर करून आपण याला खाणार आहोत तर ती अगदी शेवटच्या घासापर्यंत म्हणजे शेवटचा संपेपर्यंत ती अशी छान कुरकुरीत राहिली पाहिजे. यासाठी आपल्याला मंद आचेवर हिला व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणजे मुखवासमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल ना तर ती हे जे भाजणं आहे ते आहे. आणि छान खरपूस असं भाजायचं आपल्याला मंद आचेवर. थोडासा रंग बदल तुम्हाला जाणवेल आणि थोडासा तडतडचा आवाज यात येईल. पाणी जे आपण म्हणजे लिंबूचा ओलावा जो याला दिला होता तो सगळा निघून जाईल आणि एक कडकपणा याला येईल या सोपीला, इतपत आपल्याला ती भाजायची आहे. आता जवस भाजला गेलाय कसं समजणार, तर जवस जे आहे ते भाजता भाजता आपल्याला जाणवतं हलकं होत जातं आणि यातून सुद्धा खूप तडतड तडतड असा आवाज येतो आणि अगदी तडतड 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 उड्या मारायला लागतं ते आणि कढईच्या बाहेर सुद्धा जाऊ शकतं, इतपत ते भाजायचं आहे आपल्याला. आणि जवस तसंही सोपीपेक्षा खूप लवकर भाजणं होऊन जातं. तर आपण जवससुद्धा छान आपलं उड्या मारतंय आणि ते आता आपलं भाजून झालेलं आहे आणि थोडं हलकं होत जातं. चमचा फिरवताना तुम्हाला जाणवेल की आधीपेक्षा ते बरंच हलकं हलकं झालेलं आहे आणि तडतड आवाज यायला लागला की आपलं जवस झालंय असं समजून घ्यायचं. आता जवससुद्धा माझं तडतडलं आहे आणि मी हे सुद्धा साईडला काढणार आहे. आणि आता यानंतर जो आपल्याला फायनली भाजायचा आहे तो म्हणजे ओवा. तर ओवा आपण घेऊया आणि आणखीनही बरेच गोष्टी यात पडणार आहेत या मुखवासात आणि त्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे आणि खूप हेल्दी असा हा मुखवास बनणार आहे. आता ओवा भाजताना एक छान घरभर असा सुगंध दरवळतोय आणि हा ओवा भाजताना आपल्या नाकात जी हवा जाते ना त्यामुळे आपली सर्दीसुद्धा जाते. कारण बरेच जुन्या ज्या बाया होत्या त्या ओव्याच्या धुनी घ्यायच्या जेव्हा त्यांना सर्दी वगैरे व्हायची. तर आज मला तशीच सेम फिलिंग येत आहे आणि छान असा स्मेल घरभर दळवळला आहे ओव्याचा. आणि ओवासुद्धा भाजून झाला आहे आपला. आणि आता आपण भाजतोय ते म्हणजे धनिया डाळ, धनिया सोपसुद्धा याला म्हणतात. तर आता धना डाळ किंवा धना सोप ही पण आता व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला. थोडंसं याच्यातसुद्धा मॉइश्चर असतं आणि हे काढून टाकण्यासाठी आपण भाजणार आहोत, कारण आपला जो मुखवास आहे तो शेवटपर्यंत छान कुरकुरीत असा लागला पाहिजे. यासाठी आपल्याला धना डाळसुद्धा थोडीशी भाजून घ्यायची आहे. धना डाळ घेतली आहे मी 100 ग्रॅम, हे तुम्हाला प्रमाण आधीच सांगितलं आहे. 50 ग्राम आपण ओवा घेतला होता आणि अर्धा किलो आपण सोप घेतली होती आणि जवस जे आहे ते 100 ग्रॅम घेतलं होतं. तर या प्रमाणात जर तुम्ही कराल तर तुमचा मुखवास अगदी छान टेस्टी असा बनून जाईल. आणि आता पुन्हा मी 100 ग्रॅम तीळ घेतले आहे. तीळसुद्धा अगदी लवकर फटाफट भाजल्या जातात आणि इथे तिळाचा सुद्धा असा तडतड तडतड आवाज यायला लागले की आपले तीळ झाले असे समजायचे. आणि आता हा जो तीळ आहे हे सुद्धा आपले व्यवस्थित भाजून होतात आहे आणि अगदी लवकर भाजले जातात तीळ. तर तीळ भाजून झाल्यानंतर आपण आणखीन काय काय आपल्या मुखवासात टाकणार आहोत हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर इथे मी 50 ग्राम आणले आहे ते म्हणजे मगज बीज आणि थोडीशी आपण चवीसाठी 5 ते 6 इलायचीचे दाणे आहेत ते मी याच्यात काढून घेतले आहे, साल काढून घेतले आणि दाणे दाणे फक्त इलायचीचे मी यात घालते. म्हणजे मध्ये मध्ये जेव्हा आपण हा मुखवास खाऊ तेव्हा आपल्याला एखादा दाणा जो आहे तो इलायचीचा लागेल आणि छान टेस्टी असा आपला हा मुखवास बनून जाईल. तर आता मी ह्या बिया ज्या आहेत मगज बीज हे सुद्धा भाजून घेत आहे थोड्याशा. आणि बघू शकता आता आपण सगळे जिन्नस एकत्र करणार आहोत. यात तुम्ही ज्या आपल्या पंपकिन सीड असतात ग्रीन कलरच्या त्यासुद्धा टाकू शकता, म्हणजे तुमचा जो मुखवास आहे तो आणखीन रिच होईल, प्रोटीनयुक्त होईल. आणि बघू शकता खूप टेस्टी असा हा मुखवास आता आपला भाजून रेडी झालेला आहे आणि सगळ्या गोष्टी आपण आता एकत्रित करणार आहोत. तर मी सुरुवातीला भाजताना सगळ्या गोष्टी मुद्दामून एकत्र केल्या नाहीये, त्यामुळे कारण की जळण्याची शक्यता असते, जसं की जवस आहे किंवा तीळ आहे ते लवकर भाजले जातात, तर ते थोडे वेगळे ठेवले आहेत आपण. आणि थोडंसं थंड झाल्यावर आता आपण हे सगळं एकत्रित करतोय. आणि जेव्हा आपण बरणीत भरणार आहोत तेव्हा काळजीही घ्यायची आहे की अगदी गरम गरम मुखवास आपल्याला बरणीत भरायचा नाहीये, प्लास्टिकची असो किंवा स्टीलची असो. नाहीतर काय होईल की त्याला घाम सुटून तो चवळ होण्याची शक्यता असेल, वातळ होण्याची शक्यता राहील. तर याला प्रॉपर थंड होऊ द्यायचं आणि नंतरच याला आपल्याला हवाबंद अशा बरणीत भरून ठेवायचं आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा मुखवास हा तयार झालेला आहे आणि हा मुखवास नक्की नक्की करा. तुमच्या आरोग्यासाठी तर हा उत्तम आहेच, शिवाय याच्यात जवस असल्यामुळे आपल्याला ओमेगा 3 मिळतं, सोप सुद्धा पचनासाठी खूप चांगली असते, तिळातून आपल्याला कॅल्शियम मिळतं आणि ह्या सगळ्या गोष्टी यातल्या ज्या आहेत ह्या सगळ्या खूप हेल्थच्या दृष्टिकोनातून खूप चांगल्या आहेत. आणि असा हा जो हेल्थच्या दृष्टिकोनातून चांगला असलेला मुखवास आपल्या मुखाच्या शुद्धीसाठी सुद्धा आणि चवीसाठी सुद्धा तितकाच उत्तम आहे. तर हा मुखवास तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडतोय की नाही आवडत ते मला नक्की नक्की सांगा. सगळा मुखवास आपला मिक्स करून झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा या दिवाळीला हा मुखवास नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की नक्की कळवा.